हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय भवानी, जय शिवराय. ओके, तर काल मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे आणि काल मला वेळ पण भेटला नाही, कारण खूप सारे संडे म्हटलं की खूप सारे कामं असतात आणि ते आवरेपर्यंत वगैरे <clears throat> खूप लेट झालं आणि मला ना वेळच नाही भेटला की मी ब्लॉग बनवून. त्यामुळे काल आपला काही ब्लॉग आलेला नाही आहे. तर मी परवाचं ब्लॉग बनवलं होतं, त्याला खूप साऱ्या छान छान कमेंट्स केलेले आहेत सगळ्यांनी आणि पॉझिटिव्ह कमेंट्स बघून मला छान वाटलं. तर मी तुम्हाला सांगत होते <clears throat> जो किस्सा कुठल्या विषयावरती मी हे केलं होतं, हां, माझ्या फ्रेंड्सबद्दल मी तुम्हाला सांगत होते की एक माझा फ्रेंड्स आहे. मला सांगा, मैत्री म्हणजे काय असते हो, की तुमच्या हजार जरी चुका झाल्या तरी तुम्हाला माफ करणारा असतो तो तुमचा खरा मित्र असतो, बरोबर ना? ना की तुमची छोटीशी चूक शोधून त्याला तुमच्याशी नातं तोडून जायचं असतं, तो मित्र नसतो, बरोबर ना? नसतोच. माझ्या मते तर असंच आहे की नसतो, <clears throat> बरोबर ना? तर आता तुम्हाला मी मागे पण सांगितलेलं आहे, माझा एक फ्रेंड्स कोरोनामध्ये गेलेला आहे. तो कसा होता आणि हा कसा हे सांगते मी तुम्हाला. काय झालं होतं, जो कोरोनामध्ये गेला त्याचा पहिलं सांगते. तो माझा फ्रेंड असा फ्रेंड होता, <clears throat> म्हणतात की जेंट्स म्हणजे लेडीज, मुलगी आणि मुलगा मित्रमैत्रीण नसतात, पण नाही, असं नाही. माझं मत तसं नाही आहे. माझं मत असं आहे की हो, असू शकतात, असतात आणि आहेत. जे खरेच मित्रमैत्रीण आहेत ना, ते खरंच मित्रमैत्रीण आहेत आणि निभवतात पण. <clears throat> त्यातलाच एक माझा मित्र जो कोरोनामध्ये गेला, त्याचं तुम्हाला सांगते, तर तो असा स्वभाव होता त्याचा. तो म्हणजे मी म्हणते ना, माझ्या आईवडिलांच्या नंतर जर मला चांगल्या पद्धतीनं कोण ओळखत असन, समजून घेत असन आणि माझी साथ देत असेल, तर फक्त एकमेव व्यक्ती तो होता जो कोरोनामध्ये गेला. <clears throat> तर तुम्हाला असं वाटेल की कसं असं, तर हो, तो म्हणजे मी रक्षाबंधन असेल रडायला लागले किंवा मी रडत असेल तर एक वाक्य राहायचं त्याचं की जाऊ दे, तू माझ्यात बघ ना तुझ्या भावाला, हं? तुला ज्या ज्या वेळेला ज्या ज्या नात्याची गरज पडेल ना, ती ती नातं तू माझ्यामध्ये बघायचं. म्हणजे मी कधी आई वडिलांसाठी रडले तर तो म्हणे, मला समज ना तुझी आई, मला समज ना तुझे वडील, मी तुझा भाऊ आहे, माझ्यामध्ये तू तुझे सगळे नाते बघ, असं म्हणायचा. आणि ॲक्च्युली खरंच फ्रेंड्स, तो माझं कधी मूड ऑफ असतो, कधी माझी तब्येत खराब असते, मी कधी खुश राहते आणि मी <clears throat> आराम केल्यानंतर माझा मूड फ्रेश असतो हे त्याला माहिती होतं. आणि आम्ही दिवसातनं कमीत कमी 2 ते 3 वेळा तरी तो मला फोन करायचा, म्हणजे दुपारच्या टायमिंगला, सकाळच्या टायमिंगला आणि रात्री. तर खूप म्हणजे खूप छान, खूप मी म्हणते ना, देवाने मला दिलं तेवढं माझ्याकडून हिसकावून घेतले. आणि हा देवाला दोष देत नाही आहे बरं का मी, पण एक सांगते, माझे आई वडील दिले, त्यात पण ते पण घेतले. जो मला आईवडिलाच्या नंतर माझे भाऊ, आई वडील सगळे नाते देत होता आणि समजून घेत होता आणि त्याच्या इतकं मला कोणी समजू शकत नाही, तो व्यक्ती पण देवाने हिरावून घेतला. ही दोष नाही आहे, ही सांगते मी की माझ्यासोबत म्हणजे असं का होतं. <clears throat> नंतर माझी बहीण पण खूप प्रेम करायची, खूप जीव लावायची, ती पण ही देवाने माझ्याकडून हिसकावून घेतली. हां, आणि माझं आणि त्याचं भांडण झालं, मी त्याला फोनवरती जरी नाही बोलले तरी तो फोन मी उचलेपर्यंत बोलेपर्यंत लगातार फोन करत राहायचा, लगातार काय चालले काय नाही चौकशा करणं, खाणं पिणं विचारणं. मी ज्या परिस्थितीमध्ये होते एकमेव व्यक्ती तो माझ्यासोबत होता. म्हणजे जी मी कायदेशीर पद्धतीनं काही गोष्टी केल्या किंवा मी कायदेशीर पद्धतीनं काही गोष्टीला सामोरे गेले, त्यावेळेला फक्त एकमेव व्यक्ती तो माझ्या पाठीशी होता. एक माझे भोलेनाथ सोडले तर माणूस म्हणून ह्या जगातला फक्त एकमेव व्यक्ती तो माझा मित्र माझ्या पाठीशी होता. म्हणजे मग तो सगळं विचारायचा, हे करायचा, सपोर्ट करायचा. मला मानसिक आधार खूप होता त्या व्यक्तीचा, खूप. ते गेल्यानंतर ॲक्च्युली खरंच खूप त्रास झाला. आणि हा दुसरा माझा मित्र, त्यानं माझ्याशी बोलणं बंद करण्याचं कारण फक्त फ्रेंड्स एकच. कसला मित्र म्हणावा तुम्ही सांगा. एक माझा मित्र असा की जो मी फोनवरती त्याला शिव्या जरी दिल्या तरी तो एकही दिवस बिना कॉल करता राहत नव्हता. मी त्याला एवढंच नाही तर निर्लज्जसुद्धा म्हणायचे, किती निर्लज्ज आहे रे, मी किती बोलते तुला तरी तू मला फोन करतो, तुझ्या जागेवरती मी असते तर मी केला नसता, असं म्हणायचे. आणि म्हणजे मला खरंच म्हणजे ॲक्च्युली खोटं बोलत नाही, जेव्हा ह्या मित्रांनी माझ्यासोबत तसं केलं ना त्यावेळेला तो जिवंत होता. तर मला म्हणजे खरा मित्र आणि खरी ज्या माणसाला माणसाची कदर असते त्या माणसाच्या त्याच्या हजार चुका, त्याला त्यानं किती बी बोलू दे, काही करू दे, पण नातं निभवायची ओढ ज्याच्याकडं असते ना, खरंच त्याच्याकडं असते फ्रेंड्स, खरंच.
त्यानं माझ्या हजार चुका, मी कशी वागले, त्याला कशी बी बोलले तरी त्यानं पोटात घातल्या, पण शेवटपर्यंत साथ निभवली मैत्रीची. <clears throat> शेवटच्या क्षणाला सुद्धा पहिला कॉल मला होता त्याचा. ज्या वेळेला तो ॲडमिट झाला आणि मला माहिती नव्हतं, ॲडमिट झाल्याच्या नंतर ICUमध्ये असताना सुद्धा त्या व्यक्तीनं मला ऑक्सिजन मास्क लावलेला असताना मला कॉल केला आहे, व्हिडिओ कॉल, आणि माझ्यावर सोबत बोललाय. आणि एवढंच नाही, माझ्या घरातली मुलं म्हणजे माझे मुलंसुद्धा बोलले त्याच्याशी, ते बघून रडायला लागले. मी पण म्हणजे मला पण वाईट वाटलं, रडायला आलं नाही का की असं तर काय काही नाही, टेन्शन घेऊ नको, काही नाही होणार मला, आणि आता मी ॲडमिट झालो ना, मी ठीक आहे आणि मी बरा होईल. मग असं वाटलं की हा यार आता काही नाही होणार. परंतु म्हणजे ॲडमिट झाला, कॉल करून सांगितलं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तो संध्याकाळच्या 5, 4:30, 5च्या टायमिंगला तो गेला. आणि त्या टायमिंगला पण म्हणजे तो जाण्याच्या आधी <clears throat> एक अर्धा तास आधी मला फोन आला होता, मला कॉल केले. मग मी माझ्या कामात असल्यामुळे मला रिसीव्ह करणं जमलं नाही, कारण बोलता येत नव्हतं. <clears throat> माझा 5:30च्या नंतर मी फ्री होते, मग ते मी रिसीव्ह नाही केलं. आणि मग म्हटलं आता जाऊ दे, नंतर करता येईल, संध्याकाळी वगैरे येईलच म्हटलं फोन. <clears throat> आणि हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे मी रिटर्न कॉल करायला रिस्क नाही घेतली. म्हटलं ऑक्सिजनमुळं बोलता येत नव्हतं त्याला, तरी पण तो एखादा 2-3 शब्द असं बोलायचं की तो नाही बाबा मला बोलू शकणार, म्हणून मी रिटर्न कॉल लगेच केला नाही. ॲक्च्युली काय झालं फ्रेंड्स, तो कॉल कदाचित माझा शेवटचा कॉल, त्याला माझ्याशी बोलायचं होतं आणि आमचं दोघांचं बोलणं झालंच नाही. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, मी वाट बघत राहिले की जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण नाही करायचं बाबा, बोलता येत नाही आपण कशाला परेशान करायचं, म्हणून मी कॉल केला नाही. आणि मला ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी पोस्ट दिसली फेसबुकला, गेला म्हणून. इतका शॉक बसला, म्हटलं मला कॉल करणारा व्यक्ती, मला बोलणारा व्यक्ती हा जाऊच कसा शकतो? मला विश्वास बसत नव्हता. परंतु सगळ्या त्यांच्या घरच्या नातेवाईकांच्या पोस्ट होत्या म्हणून मला विश्वास ठेवणं गरजेचं वाटलं आणि मला खूप शॉक बसला. मी खूप रडले, अक्षरशः त्या दिवशी मी इतकी रडले. म्हटलं यार परत एकदा आपण अनाथ झालो, म्हणजे सगळे नाते गेले. तो गेल्याच्या नंतर फ्रेंड्स मी एवढी तुटले की म्हणजे मी रील्स रोज रील्स वगैरे बनवायचे, मी ती रील्स बनवायच्या बंद केल्या आहे. माझा मूड सगळा गेला आणि मला खूप असं हे झालं. ती भलेही बाहेर रक्ताचं जरी नातं नसलं ना, माझ्यासाठी रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं नातं होतं की ती म्हणजे मी सांगू शकत नाही.
माझे आईवडील गेल्यावर जी माझी हालत झाली होती ती हालत मला तो गेल्यावर झाली. ते झालं. आणि हा जो माझा दुसरा मित्र आहे, फ्रेंड आहे, त्यानं काय केलं माहिती आहे का, रोज फोनवरती बोलणं वगैरे व्हायचं, हे करायचं, माझी खूप चांगली मैत्रीण आहे असं तसं म्हणायचं. मी पण हो चांगलं आहे. मग काय झालं होतं तुम्हाला सांगते, <clears throat> कोरोनाच्या काळातली मदतीचं मी तुम्हाला सांगते की मी मदत मला कशी घेतली आणि किंवा कशी पद्धतीनं मदत केली. कोरोनामध्ये तुम्हाला तर माहिती आहे, क्वारंटाईन वगैरे, बाहेर निघू न देणं, बाहेर जायचं तर रिझन सांगावं लागायचं किंवा ती काही टायमिंग असेल त्याच वेळेला ते बाहेर जावं लागायचं आणि असं होतं. मग काय झालं, मी आणि <clears throat> माझा पार्टनर आम्ही दोघंजण एका ठिकाणी अशा कामासाठी गेलो होतो, महत्त्वाचं काम होतं आणि आम्ही गेलो आणि आम्ही जिथं गेलो होतो तो व्यक्ती कोरोनाबाधित होता. कोरोनाबाधित होता ना आम्हाला माहीतच नव्हतं की तो कोरोनाबाधित आहे किंवा त्याला पण माहिती नव्हतं, त्याला नुकतीच लागण झालेली असावी. आणि मग तो ही असल्यामुळं ती माझा पार्टनर त्याच्या जास्ती जवळ बसलेला होता त्याच्यामुळं आणि मी त्याच्यापासून लांब होते, त्याच्यामुळं काय झालं लगेच माझ्या पार्टनरला इफेक्ट झाला त्याचा. आम्ही तिथं गेलो वगैरे, तिथून आलो, 2 दिवसानंतर माझ्या म्हणजे पार्टनरला ॲडमिट करावं लागलं. कोरोना झाला, ॲडमिट करावं लागलं. मी एकीकडं, तो जिकडं होता जॉबला तिकडंच त्याला ॲडमिट वगैरे केलं, तिकडंच तो क्वारंटाईन. मग मी त्याच्या संपर्कात आलेले होते, मग माझ्यामुळं माझ्या घरात मुलं संपर्कात आलेली होते. मग म्हणजे नाही का असं, तर लगेच त्यांना ते क्वारंटाईन केलं मला आणि घरात मुलांना आणि मला एका रूममध्ये हे केलं त्यांनी. आम्हाला थोडा त्रास झाला होता बरं का. काय झालं होतं, कणकणी, ताप, डोकं वगैरे असं, सर्दी वगैरे असा प्रकार आम्हाला झाला होता, घशाला खो खो. परंतु मी आयुर्वेदिकवरती तुम्हाला सांगितलेलं आहे, माझा आयुर्वेदिकवरती खूप विश्वास आहे आणि मी करत राहते. मग मी आयुर्वेदिकमधले जे काढे वगैरे जे काय आहेत ते स्टेटमेंट घेत राहिले, मुलांना पण दिल्या, थोडं थोडं होतं तरी पण मुलांना दिल्या. आणि इवन आम्हाला म्हणजे माझा मुलगा कधीही कितीही आजारी असू द्या, म्हणजे नाही कसं सर्दी होऊ द्या काही होऊ द्या, तो कधी असं झोपून राहत नाही, त्याला कधी थकवा येत नाही. पण त्या पिरियड्समध्ये त्याला थकवा आला, म्हणजे तो इतका गळून गेल्यासारखा, तो म्हणायचा मम्मी मला इथून इथपर्यंत जायला सुद्धा नको वाटते. आम्ही ॲक्च्युली तुम्हाला सांगते 10 दिवस घरात होतो आणि 10 दिवसामध्ये आमच्याजवळ कुणी नव्हतं, कुणी नव्हतं. तर मग त्यावेळेला ह्या माझ्या मित्राला मी सांगितलं की असं असं झालेलं आहे आणि पार्टनर तर तिकडं ॲडमिट आहे आणि आम्हालाही क्वारंटाईन केले, पण आम्हाला कुठल्याही गोष्टीची सुविधा भेटत नाही आहे म्हटलं, आणि बाहेर तर निघणं मुश्किलच आहे, भले आम्हाला जास्ती काही त्रास नाही आहे म्हटलं. आणि माझं बऱ्यापैकी घरातल्या घरात मी कवर केले. तर म्हणजे ठीक आहे, तुला काय काय पाहिजे मला सांग. म्हटलं काय लागणार आहे मला, दूध, फळं, पालेभाज्या आणि हे लागणार आहे म्हटलं.
गोळ्या वगैरे कुठल्या कुठल्या लागणार आहेत ते मी सांगितलं आणि तो घेऊन आला. घेऊन आला आणि तो असं काही बाहेर ठेवून गेला असं असं नाही, आत येऊन बसून मला दिलं, विचारलं, मुलांना पण भेटला वगैरे आणि तो गेला. त्याची पहिली आणि ती शेवटची मदत कोरोनाच्या काळामधली मला त्यानं मदत केलेली. मग त्यानं ते मदत केल्यामुळं माझा अजून त्याच्यावरती विश्वास वाढला किंवा बाबा खूप चांगला आहे, मित्र आहे असं म्हणून. मग नंतर परत मी जास्तीच हे करायला लागले, बोलायला लागले, जास्ती विश्वास ठेवला वगैरे. आणि काहीच नव्हतं बरं का, म्हणजे असं की नाही का त्याला त्याला माझ्यापासून काहीतरी फायदा आहे किंवा माझा त्याच्यापासून काहीतरी फायदा आहे म्हणून आम्ही मैत्री केली असं असं काही नव्हतं. मग नंतर काय झालं माहिती आहे का, माझी आजी आजारी होती. कोरोनाच्या स्प्रेडमध्ये माझी आजी आजारी होती, खूप सिरियस होती आणि ती सारखं माझं नाव घ्यायची म्हणून मला जायचं होतं. आणि मी त्याला विचारलं पण, सांगितलं पण की अरे असं असं फोन येतोय सारखं आणि मला जायचं आहे, माझ्या आजीचं शेवटचे क्षण आहे तर काय माहिती कधी काय होईल. आणि माझे काका काकू म्हणतायत की जर ती सारखं नाव घेते, तुला यायला जमत नाही का, असं तसं म्हणतायत म्हटलं. पण मी इकडून आता मला हे करावं लागेल, रिझन वगैरे सगळं द्यावं लागेल म्हटलं. तर तो म्हणे की पीपी स्किट घालून तू जाऊ शकते ना, स्किट भेटते ते स्किट घाल आणि तू आणि तुझे घरचे जा. मग मी मुलांना इथं ठेवलं. बरं, ही त्याला सगळं माहिती होतं बरं का. मी मुलांना इथं ठेवलं आणि मी गेले. आणि गेल्याच्या नंतर मग आम्ही दोघंही गेलो होतो, तर आम्ही स्किट वगैरे घातली, आजीला भेटलो. आणि तुम्हाला सांगते, मी अर्ध्या रस्त्यात वापस यायला लागले भेटून आजीला आणि लगेच माझी आजी गेली. अर्ध्या रस्त्यातनं आम्हाला फोन आले की तिथून माघारी जावं लागलं. मग ही परिस्थिती होती आणि तो मला फोनवर फोन करत होता. त्यानं त्या दिवशी फोन केले, रात्री पण फोन केले. आणि मग आता त्या दिवशी आम्ही तिकडे गेल्याच्या नंतर सगळे नातेवाईकीपर्यंत विधी करेपर्यंत तुम्हाला सांगते किती उशीर होतो. मी फोन काही उचलले नाही. तर त्याला असं वाटलं की हिनं मुद्दाम म्हणून फोन उचलले नाही, स्टेटस तर आहे हिचा, स्टेटस दिसतोय, स्टेटस ठेवती वगैरे, फोन उचलत नाही, बोलत नाही. तर आता माझा फोन माझी बहिणीची मुलगी यूज करत होती आणि म्हणजे ती स्टेटस वगैरे तिने ठेवले वाटतं. तर हे ना ते स्टेटस बघितले, स्टेटस ठेवते, स्टेटस दिसत आहेत आणि ही ॲक्टिव्ह आहे आणि ही मला मला बोलत नाही, माझा फोन घेत नाही, नाही का. मग मी जेव्हा तिथलं माझं तिसरी दिवसाचं विधी वगैरे सगळं आम्ही केलं आणि दोघं पण वापस आलो. वापस आल्याच्या नंतर मी रस्त्यातून फोनवर फोन लावते तर काही फोनच उचलला तो. सांगण्यासाठी की असं झालंय म्हणून मी फोन नाही घेतले वगैरे, मी असं सांगण्यासाठी फोन करते, तो फोनच उचलना. माझा फोन त्यानं ब्लॉकमध्ये टाकला.
ब्लॉकमध्ये टाकला. त्याच्यानंतर मग मी माझा पार्टनरचा फोन घेतला, त्याला सांगितलं असं असं झालेलं आहे म्हटलं, आणि तो फोन नाही उचलत, माझा ब्लॉकला टाकलाय, तुझा दे. तर तो म्हणे ठीक आहे. त्यांना त्याचा फोन दिला, त्याच्या ह्याच्यावरून लावला तरी पण उचलं ना, कारण त्यांना ओळखलं की मी इकडनं नाही करत म्हणून तिनं त्याच्या फोनवरून केलं, तरी पण तो फोन उचलला ना. मग तो म्हणे काय झाले, तर म्हटलं फोनच उचलत नाही आहे, काय माहिती काय झालं आहे असं तसं, खूप फोन केलेले होते म्हणून मी रिटर्न करते म्हटलं. तर तो म्हणे ठीक आहे, मी व्हॉट्सअपला मेसेज टाकतो. त्यानं त्याच्या व्हॉट्सअपहून मेसेज टाकला की असं असं तिच्या आजीचं झालेलं आहे आणि आम्ही तिकडे गेलेलो होतो, त्याच्यामुळं तिनं काही फोन उचललेला नाही आहे आणि तू फोन उचल ना, ती फोन करते तर तिला बोलायचं आहे. तर त्यानं त्यांचा पण मेसेज बघितला आणि इग्नोर केला. आणि मला तर काही नाही, ब्लॉक जे केले त्या दिवसापासून ब्लॉक केले तर आत्तापर्यंत ब्लॉक केले. मग ह्याला मैत्री म्हणतात का तुम्ही सांगा, की एका छोट्याशा गोष्टीवरून ब्लॉक करणं डायरेक्टली, म्हणजे आयुष्यातूनच ब्लॉक करणं एखाद्याला. हां, आणि एक माझा हा मित्र की जो ॲक्च्युली खोटं बोलत नाही, पूर्ण त्याचा जो एरिया आहे तो जिथं राहत होता त्या एरियामधले लोक त्याच्या नुसतं नाव जरी त्यांच्या फॅमिलीचं घेतलं ना तर घाबरणारे लोक, त्या व्यक्तीला मी चिडून शिव्या देऊन बोलायचे तरी पण तो मला फोन करायचा. कधीही म्हटलं नाही तो माझा अपमान करते, राग आला नाही किंवा मी कुठल्या लेवलचा आहे आणि तुम्हाला असं बोलते असं नाही, कारण तो खरंच मैत्रीचं नातं निभवणारा आणि खरा माणूस होता तो, की मैत्रीमध्ये काही चालतं असं मानणारा माणूस होता आणि समजून घेणारा माणूस होता. तो दिवसातून मला 10 फोन करायचे. मी जर फोन नाही उचलले ना, माझी तब्येत ठीक नसेल किंवा मला काही प्रॉब्लेम असेल, मी टेन्शनमध्ये असेल, तर तो मला दिवसातून 10 काय 100 वेळा फोन करणार आणि विचारणार आणि बोलणार. आणि मी जर फोन उचलत नाही तोपर्यंत फोनवर फोन करतच राहणार. असं नाही आहे की राग आलाय आणि मग लगेच ब्लॉकमध्ये टाकले. ह्यानं फक्त 3 ते 4 वेळा ट्राय केला तर लगेच मला ब्लॉक केलं. ह्या व्यक्तीनं मला 100 वेळा फोन केलेली होती, 100 वेळा कितीतरी. आणि मी चिडून म्हणायचे, तुला समजत नाही का किती फोन करतो, मी प्रॉब्लेममध्ये आहे किंवा मी टेन्शनमध्ये आहे, मला नाही बोलायचं, मला मूड नाही, मला हे नाही ते नाही. तरी पण तो काय झाले सांग ना, काय झाले सांग ना, आणि बोलणार आणि रिलॅक्स करणार. आणि मला माझी तब्येत कधी खराब राहते कधीही राहते सगळं त्याला माहिती राहायचं, जेवढं माझ्या पार्टनरला माहिती नाही राहायचं एवढं त्याला समजायचं आणि एवढं कळायचं आणि एवढं ते म्हणजे खूप जाणून घेणारा होता तो. म्हणजे नाही काय असं दुसऱ्याचं दुःख जाणून घेणारा, दुसऱ्याला समजून घेणारा. महिलांचे हे जे महिलाचे महिन्याचे प्रॉब्लेम असतात ना, हे सुद्धा तो खूप चांगल्या पद्धतीने हँडल करायचा. म्हणजे एकदम असं नाही का की असं तो इतका म्हणजे कसं सांगू तुम्हाला, त्या पिरियड्समध्ये महिलांनी आराम करायला पाहिजे, त्यांना असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, सगळं त्याला माहिती होतं आणि सगळं तो बोलायचा आणि शेअर करायचा, लाजायचा नाही.
मी म्हटलं ना, मी माझ्या आईसाठी जरी कधी रडत असेल ना, मला आठवण यायला लागली म्हणून, तरीसुद्धा तो स्वतःच्या तोंडाने म्हणायचा, मी माझ्यात बघ आई, मी नाही आहे का तुझी आई? आजकालच्या जगामध्ये असा बिनास्वार्थी आणि निस्वार्थ प्रेम करणारा मित्र कुणाकडं आहे आणि अशा आहेत का सांगा तुम्ही. जे म्हणजे काय म्हणते मी की मी जेवढी दुःखी आहे ना त्याच्यापेक्षा जास्ती काही काही माणसं माझ्या आयुष्यामध्ये देवांनी खूप चांगले पाठवले, खूप चांगले, पण ते लगेच गेले. पण एवढं झालं, ती गेल्यानंतर मला खूप दुःख झालं होतं आणि आजही होतं. जाऊन 3 वर्ष <clears throat> होतील आता. तर छोट्याशा कारणावरून तुम्हाला सोडून देणारा, कायमचा ब्लॉक करणारा हा तुमचा मित्र नसू शकतो आणि नसतोच. जो हजार चुकी तुमच्या त्याच्या पोटात घालून माफ करतो आणि तुमच्याशी नातं निभवत राहतो तो खरा तुमचा मित्र. आणि अशाच लोकांशी मैत्री करायला मला आवडते आणि अशाच लोकांशी मी मैत्री करते, नातं टिकवते. मी स्वतःहून कधी नातं तोडत नाही जोपर्यंत समोरचा व्यक्ती स्वतःहून तोडत नाही, नाही तोडत. मग आपल्याला त्याच्यात कितीही त्रास होऊ दे, फायदा होऊ दे, नुकसान होऊ दे, पण आपण ते नातं नाही तोडायचं. तर माझ्या ह्याच आठवणी आहेत की मला तुम्हाला सांगायचं होतं की मित्र असावा तर माझ्या जो गेलाय ना ह्या जगातून त्या मित्रासारखा, ना की हे ह्यानं मला फक्त 2-3 कॉल करावे लागले म्हणून एक कॉल नाही उचलला म्हणून ब्लॉक केले. ती 3 वर्षापासून ते आत्तापर्यंत मी त्याच्या ब्लॉक लिस्टमध्येच आहे. असो, त्याच्यानंतरसुद्धा मी खूपदा ट्राय केलं, इन्स्टावरती त्याची ID शोधून त्या तिकडनं बोलण्याचं, माफ करण्याचं, त्याला हे सांगण्याचं. मला फक्त त्याला हे सांग म्हणजे नाही का की माझा त्यावेळेचा काय परिस्थितीत काय प्रॉब्लेम होता हे समजून घे आणि नंतर रागव. मला हे त्याला हे करायचं होतं म्हणून की माणसाच्या मनात राग राहू नये. आपण एकदा बोलून क्लिअर करावं की रिझन काय होतं, कारण काय होतं, आणि त्याच्यानंतर तू ठरव तुला काय करायचं ते, की मी मुद्दा म्हणून केले का योग्य आहे तू केले ते, त्यांना योग्य केले का तुम्हीच सांगा फ्रेंड्स मला कमेंट्समध्ये, नाही ना. तर चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.